एक ब्रेकिंग न्यूज पाहूयात. रामगिरी महाराजांच्या वादग्रस्त वक्तव्यानंतर काँग्रेसचे माजी खासदार Husen Dalwai यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर निशाणा साधलेला आहे. रामगिरी महाराजांच्या वक्तव्याचं समर्थन करणाऱ्या मुख्यमंत्र्यांना पदावरून हटवा, तसंच रामगिरी महाराजांना अटक झाली पाहिजे अशी मागणी Husen Dalwai यांनी केलेली आहे.
असं आहे, ईदेच्या वेळेला सगळे मुस्लिम हिंदू समाजाचे लोक बाहेर नमाजेच्या मशिदीच्या बाहेर किंवा त्या ईदग्याच्या बाहेर उभे राहतात आणि लोकांना शुभेच्छा देतात. दिवाळीच्या वेळेला मुस्लिम शुभेच्छा देतात. ह्या देशाची ही आहे परंपरा, ही आहे या देशाची संस्कृती ही आहे, त्यांना संस्कृती बदलायची आहे. आणि असं म्हणून समाजामध्ये वितुष्ट निर्माण करण्याचा प्रयत्न करत असताना मुख्यमंत्री जर असं वागत असेल तर त्या मुख्यमंत्र्याला हटवला पाहिजे. असला मुख्यमंत्री चालू शकत नाही.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.